sanket hajare आणि हा तावरे अवघ्या पाच मिनिटात निकाल लागतोय. थांबणे त्यांच्या रक्तात नाही. दोघांना समजले काकांनी कुस्ती जाग्यावर करा. वा, दंड वाजवणे म्हणजे समोरच्याच मानसिक खच्चीकरण करणे. बघ माझ्या भाऊ किती ताकद आहे. एक आग आहे, एक वाघ आहे, बलदंड ताकदीचा तावरे आणि चपळ हो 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 बच गयो. पापण्या मिटू नका. बीपी शुगर असणारी माणसं आत्ताच घर गाठा. हा, हृदयाचं ठोकं थांबणारी कुस्ती आहे. काय दादा, मग दादा बाजारातला अस्सल माल आणलाय, गाववाल्यावर तुमच्यावर भरपूर प्रेम आहे. ए मायभू तुझे फेडीन पांगे सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. नंबर एक चे पैलवान आखाड्यामध्ये चला आता. शबास. आसाराम गोपाळ घरे सरपंच यांच्याकडून जयराम वाळुजकरला पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे. हो, दादा पाटील सांगताय दोन्ही गुडघे जर जमिनीला टेकले तरच गुण दिला जाईल. पूर्ण पाठीमागा जायचा, पूर्ण कब्जा मिळवायचा तर आणि तरच गुण मिळेल. पंच असावा तर असा दादा पाटलासारखा. अन्याय कुणावर होऊन देणार नाही. पैलवान इंदापूरचा आहे, दादा पाटील इंदापूरवर आले, पण कुस्तीचा कांडका निर्णय आहे. शाबास! कडेला जायचं नाही, माग पळायचं नाही. हे खामकर पंचाची उजत घालायची नाही, फार मोठं व्हायचंय आपल्याला. पंच तिथं तगडा आहे दादा पाटील, ते सूचना देत आहेत, त्यांची सूचना पालन करा तुम्ही. एखादा पैलवान मागं पळत असेल तर पंचाला तुम्ही सांगा, पंच पैलवान मागं पळतोय, ते पंच त्याला सूचना देतील. शबास.
पप्पू समान सोडा कुस्ती ती.
वा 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 वा. अजून गुन्हा.
ओ कुस्ती सोडा पप्पू.
एक खामकर, दोन्ही गुडघे टेकवा. पंचांनी सूचना दिली आहे,
ही नको संख्या.
पंचांची हुज्जत घालू नका. तज्ञ पंच आहे तिथं दादा पाटील. शबास हो, अजून गुण नाही. शबास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भैरवनाथ खामकर गुणाने विजय झालेला आहे.
झाली झाली.
मंगेश दादा आंग्रेंचा पट्टा महाराज चॅम्पियन आहे.
ओके ओके.
चालू सीझनचा तो त्याच्या वजन गटातून सुवर्ण पदक मिळवून दिला भैरवनाथ खामकरने.
गवळी सर, दोघांसाठी शंभर शंभर रुपये अंकुश चेअरमन वाळुंजकर.
बोला. अंकुश चेअरमन वाळुजकर दोघांना शंभर शंभर. आणि
संख्या आतमध्ये कर ना,
पृथ्वीराज वनवेचे पिताश्री बाबासाहेब वनवे यांच्याकडून मला शंभर रुपयाचे बक्षीस आहे.
आतमध्ये कर की,
कुस्ती लागते. ऋषिकेश काळे हात वरती करा आणि पृथ्वीराज वनवे हात वरती करा.
मध्ये बसव मध्ये.
या कुस्तीचे स्पॉन्सर अन्सार शेख उपसरपंच धनेगाव, सन्माननीय बबन वाळुजकर.